नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सिल्वासा, दादरा नगर हवेली, दमन दीव येथील खुनाच्या गुन्ह्यातील सहा आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1, Nashik शहरची कामगिरी. त्या अनुषंगाने दिनांक 18 जून 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 1 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये सोबत पोलीस हवालदार रमेश कोळी, योगीराज गायकवाड, विशाल काठे, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट असे शासकीय वाहन क्रमांक MH 12 PQ 3743 हिने गुन्हे प्रतिबंधित गस्त करीत असताना डोंगरी वसतिगृह मैदानाच्या समोर महाजन गार्डनच्या गेटच्या जवळ रोडवर गंगापूर नाका, Nashik येथे एक संशयितरित्या Ertiga car number DN 09 L 2578 ही फिरत असताना दिसून आल्याने त्यांनी सदर वाहन थांबवून सदर कारमध्ये 1 ते 6 इसम दिसून आले. तेव्हा सदर कारचे चालकासह इतर जणांना खाली उतरून त्यांना त्यांचं नाव, पत्ता विचारलं असता त्यांनी त्यांची नावे आनंद शेषनाथ शेठ, संतोष अजय जाधव, मितेश उर्फ मोटू अमृतभाई हलपती, प्रेम शरद रामपूरकर, कौशल अरविंद आचार्य, मोटू कुमार सुचित पासवान, सर्व राहणार सिल्वासा, दादर नगर हवेली असे असल्याचं सांगितलंय. त्यापैकी आनंद शेषनाथ सेठ यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की 26 जून 2024 रोजी माझा मित्र कुणाल उर्फ जानकीनाथ सूरज प्रसाद याने माझ्यावर दोन गोळ्या फायरिंग करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यातून मी वाचलो होतो. त्यानंतर सुमारे 3 महिन्यांपूर्वी कुणाल उर्फ जानकीनाथ सूरज प्रसाद याने मला पुन्हा जीवे मारण्याची धमकी दिली की तू यापूर्वी वाचलास पण आता वाचणार नाही असे म्हणाला होता. म्हणून मी माझ्या मित्रांच्या मदतीने दिनांक 17 जून 2025 रोजी सायंकाळी 5:30 ते 6 वाजेच्या सुमारास आंबली फवारा, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मी माझा मित्र मोटू उर्फ मितेश हलपती, संतोष जाधव व त्याचा मित्र धर्मेश याची स्विफ्ट कारमध्ये बसून आमली फवारा, सिल्वासा येथे गेलो असता तेथे कुणाल उर्फ जानकीनाथ प्रसाद याचे व रिक्षावाला यांच्यात भांडण सुरू होते. तेव्हा आम्ही कुणाल उर्फ जानकीनाथ प्रसाद याला त्या भांडणातून सोडवून आमचे स्विफ्ट कारमध्ये घेऊन HR ढाब्याच्या बाजूला मोकळ्या जागेत घेऊन गेलो. तेव्हा त्याने मला दिलेल्या पूर्वीच्या धमकीवरून व पूर्वी माझ्यावर केलेल्या फायरिंगचा वचपा काढण्यासाठी आम्ही त्याच्या हातापायावर, कमरेवर हाताने पायाने मारले. तसेच लोखंडी रॉडने मारहाण केल्याने तो तेथे बेशुद्ध पडल्याने आम्ही तिथून पळून आलो असे त्यांनी सांगितलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये यांनी लागलीच सदर प्रकरणी सदर सिलवासा पोलिसांच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1 Nashik शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस हवालदार रमेश कोळी, योगीराज गायकवाड, विशाल काठी, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.